मद्यपी पतीचा पत्नीकडून खून, बेळगाव येथील घटना. दारू पिऊन सातत्याने त्रास देणाऱ्या पतीचा पत्नीने ओढणीने गळा आवळून खून केला. शुक्रवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास घडलेली ही घटना शनिवारी दुपारी 12:30च्या सुमारास उघडकीस आली. अमित निजाप्पा रायबाग, वय वर्ष 34, मूळ राहणार कब्बूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी संशयित पत्नी आशा अमित रायबाग, वय वर्ष 29, मूळ राहणार हिडकल, तालुका रायबाग हिला माळमारुती पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, अमित व आशा हे मूळचे चिक्कोडी तालुक्यातील कब्बूर येथील असून ते कामानिमित्त बेळगावला आले होते. या दाम्पत्याला 9 वर्षाचा मुलगा व 7 वर्षाची मुलगी आहे. पती अमित हा TV दुरुस्तीचे काम करीत होता. त्याला दारूचे व्यसन असल्याने रोज दारू पिऊन पत्नी आशासोबत भांडण काढून तिला त्रास देत होता. शुक्रवारी रात्री देखील तो भरपूर दारू पिऊन आला व रात्री 12च्या सुमारास पती-पत्नीमध्ये जोराचे भांडण सुरू झाले. यावेळी पतीने मारबडव करून आशाला भरपूर मारहाण केली. यावेळी रागाच्या भरात पत्नीने जवळच पडलेली ओढणी घेऊन पतीचा गळा आवळला. आधीच मद्याच्या अधीन असलेल्या पतीला फारशी हालचाल करता आले नाही. त्यामुळे गळ्याभोवती ओढणी करकचून आवळल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. यावेळी पत्नीने दिली खुनाची कबुली. घटनेची माहिती मिळताच आधी माळमारुतीचे पोलीस निरीक्षक जे. एस. कालीमिर्ची यांनी सहकाऱ्यासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. बेडवर पडलेला मृतदेह पाहून त्यांनाही संशय आला. त्यामुळे पत्नीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिने खुनाची कबुली दिली. दारू पिऊन सतत मारझोड करणे, संशय घेणे, शारीरिक व मानसिक छळ करणे याला कंटाळून आपण खून केल्याचे आशा हिने सांगितले. पोलिसांनी तिच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता तिची हिंडलगा कारागृहात रवानगी केली आहे. घटनास्थळी पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेने चिक्कोडीसह बेळगावमध्ये एकच खळबळ माजली आहे. बेळगावहून प्रशांत कांबळे.